नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज वीस जून सायंकाळचे साधारणतः साडेसहा वाजलेत आणि आता आपण पाहूयात की आज रात्री आणि उद्या एकवीस जून रोजी राज्यातील हवामान कसे राहील. सर्वात प्रथम मान्सूनबाबत बोलायचं झालं तर हवामान विभागाने आज नवीन अपडेट दिलेले आहे. त्यामध्ये मान्सून विदर्भातील काही भागांमध्ये पुढे सरकला आहे आणि आता मान्सूनची उत्तर सीमा जळगावपासून अमरावतीपासून ते इकडे गोंदियापर्यंत विस्तारलेली आहे. म्हणजे चंद्रपूर, गडचिरोलीच्या, यवतमाळच्या भागांमध्ये मान्सून दाखल झाला आहे असं हवामान विभागाने सांगितलेलं आहे. तसेच येत्या तीन ते चार दिवसामध्ये राहिलेल्या राज्यातील इतर ठिकाणीसुद्धा मान्सून पुढे सरकेल अशी शक्यता हवामान विभागाकडून वर्तवण्यात आलेली आहे. यानंतर जर आपण सॅटेलाईट इमेज पाहिली तर पश्चिमी आवर्त आलेला आहे हिमालयावरती, त्याच्या निगडीत चक्राकार वारे इकडे साधारणतः हरियाणाच्या आसपास पाहायला मिळत आहेत. त्यासोबतच चक्राकार वारे या ठिकाणी बांगलादेशच्या आसपास आणि थोडेसे बंगालच्या उपसागराच्या आसपास आहेत. या व्यतिरिक्त पश्चिमी आवर्ताची ट्रप जी की सकाळी सकाळीच त्या ट्रपच्यामुळे रात्री उशिरा ते पहाटेच्या आसपास पालघर, ठाणे, मुंबईच्या आसपास मुसळधार पावसाने हजेरी लावली. पण आता ही जी काही ट्रप आहे ते हळूहळू पुढे सरकते आणि त्यामुळे उत्तरेकडचे कोरडे वारे या ठिकाणी दाखल होतील आणि उत्तरेकडील कोकणातील भाग असेल मुंबई, ठाणे, पालघर तसेच नाशिकच्या आसपासच्या भागांमधील पाऊस जो आहे तो थोडासा अजून कमी होईल. उद्या या ठिकाणचे ढग थोडेफार कमी होण्याची शक्यता आहे. त्यासोबतच आज धुळे, नंदुरबार, जळगावच्या हे भागांमध्ये बऱ्यापैकी पाऊस झालेला आहे आणि आता मात्र जसं की ही ट्रप पुढे जाईल तसं या ठिकाणचा पाऊसही कमी होण्याची शक्यता आहे. मात्र दक्षिण कोकणामध्ये पाऊस सक्रिय आहे. जर आपण सॅटेलाईट इमेजमध्ये जवळून पाहिलं तर आज दक्षिण कोकणात सिंधुदुर्गातील बऱ्याच भागांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस सक्रिय आहे. को त्यानंतर कोल्हापूरच्या घाटाच्या आसपासचे भाग, मग या ठिकाणी राधानगरी त्या आसपास असेल किंवा इतर जे काही आजरा, चंदगड, गडहिंग्लजच्या आसपासचे भाग आहेत त्या ठिकाणी जोरदार पाऊस होता आणि आत्ताही या ठिकाणी पाऊस सक्रिय आहे. रत्नागिरीतीलही बऱ्याचशा भागांमध्ये खेड, चिपळूणपासून इकडे संगमेश्वर, लांजा, राजापूरपर्यंत पावसाचे सध्या ढग दाटलेले आहेत. साताऱ्यातही जावळी, महाबळेश्वरच्या आसपास मध्यम ते जोरदार पाऊस झाला. सातारा शहराच्या आसपास पावसाच्या नोंदी झाल्या असतील. त्यानंतर आत्ता कराड, कडेगाव, विटा, आटपाडी, तासगावच्या आसपास हे थोड्याफार हलक्या मध्यम पाऊस देतील अशा प्रकारचे ढग आहेत जे की पश्चिमेकडून पूर्वेकडे जात आहेत. यासोबतच पुणे शहराच्या आसपास, मुळशी, मावळच्या आसपासही हलक्या पावसाच्या सरींची शक्यता आहे. त्याचबरोबर माढा असेल, मोहोळ असेल, करमाळ्याचे काही भाग आहेत, बार्शीचे काही भाग आहेत, या ठिकाणी सुद्धा हलक्या मध्यम पाऊस सरी देतील अशा प्रकारचे ढग आहेत जे की पश्चिमेकडून पूर्वेकडे सरकत आहेत. आणि तसेच हे परांडा, भूम, कळंब, धाराशिवच्या आसपासही थोडाफार पाऊस देतील. त्यासोबत कर्जत, जामखेडच्या आसपासही पावसाचे ढग येते थोडेसे पूर्वेकडे सरकून पाटोदा, आष्टीच्या आसपास पाऊस देण्याची शक्यता राहील. शिरूर कासाच्या आसपासही पावसाची शक्यता आहे. गेवराईच्या आसपास पावसाची शक्यता आहे जे की ढग पश्चिमेकडून पूर्वेकडे इतर ठिकाणी सुद्धा जातील.
तसेच छत्रपती संभाजीनगरमध्ये जर पाहिलं तर कन्नड सोयगावच्या आसपासच्या भागांमध्ये किंवा फुलंब्री सिल्लोडच्या आसपासच्या भागांमध्ये पावसाचे ढग आहेत जे की पश्चिमेकडून पूर्वेकडे चाललेत. यानंतर शिंदखेड्याच्या आसपास आणि शिरपूरच्या आसपासही पावसाचा थोडासा छोटासा ढग सध्या पाहायला मिळतोय. या व्यतिरिक्त बुलढाण्यामध्ये सुद्धा साधारणतः चिखलीच्या आसपासच्या भागांमध्ये नवीन ढग निर्मिती होती, थोड्याफार पावसाची शक्यता आज रात्री राहील. अकोल्यामध्ये, वाशिममध्ये जे काय सकाळी तालुके सांगितले त्या तालुक्यांमध्ये पावसाची शक्यता आहे. अमरावतीमध्ये अमरावतीच्या दक्षिणेकडील तालुक्यांमध्ये पावसाचा अंदाज आहे आणि नांदेडमध्ये पावसाचा थोडासा ढग पाहायला मिळतोय, खास करून मुखेडच्या आसपासच्या भागांमध्ये हा पाऊस आहे. आणि रात्रीचा जर आपण ढगांची वाटचाल पाहिली तर साधारणतः या ठिकाणी पश्चिमेकडून पूर्वेकडे ढग हे बऱ्याचशा भागांमध्ये राज्यातील पाहायला मिळतील. मात्र विदर्भाच्या आसपास आल्यानंतर हे ढग यवतमाळ, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदियाचे जे काही सीमावर्ती भाग आहेत या ठिकाणी एकत्र येतील आणि रात्री उशिरा ते पहाटे नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, वाशिम, अमरावती काय भाग असेल या ठिकाणी मेघगर्जनेसह मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाच्या सरी आज रात्री उशिरा ते पहाटेच्या दरम्यान या पट्ट्यात पाहायला मिळतील. मुंबई, ठाणे, पालघरकडे विशेष मोठ्या पावसाची शक्यता नाही, हलक्याशा थोड्याशा पावसाच्या सरी झाल्या तर होतील. विशेष मोठ्या पावसाची शक्यता मुंबई, ठाणे, पालघरसाठी सध्या नाही. तसेच उद्या सकाळी आपण मृग नक्षत्रानंतरचा जे काही आर्द्र नक्षत्र आहे त्याच्याबाबतचा अंदाज देणार आहोत, त्यामुळे तो व्हिडिओ पाहायचा असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. हवामान विभागाचे मॉडेल्स काय म्हणतायत आणि आपला अंदाज काय असं सविस्तर अपडेट देऊयात. बाकी सध्या जर आपण पाहिलं की उद्या जो काही पाऊस असेल तो साधारणतः रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूरच्या घाटाकडील भागांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार एक दुसऱ्या ठिकाणी पाऊस होईल. या व्यतिरिक्त भंडारा, गोंदिया, नागपूर, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोलीच्या भागांमध्ये मुसळधार पावसाची शक्यता उद्यासाठी राहील. अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगलीचे काय भाग असेल, बीड, जालन्याचा काय भाग असेल या ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी मेघगर्जनेसह जोरदार पाऊस राहतील, मात्र हा पाऊस सार्वत्रिक असा नसेल. सातारच्या घाटाकडील भागामध्ये मुसळधार स्वरूपाचा पाऊस राहील. रायगडच्या आसपास हलक्या मध्यम पाऊस राहतील. पुण्याच्या घाटाकडे हलक्या मध्यम पाऊस राहतील. मुंबई, ठाणे, पालघरच्या आसपास हलकासा पाऊस राहील किंवा हलका मध्यम पाऊस राहील. नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहमदनगर, पुणे, साताऱ्यातीलही बऱ्यापैकी भागांमध्ये क्वचितच हलक्याशा पावसाच्या नोंदी किंवा हलक्याशा पावसाच्या सरी किंवा छत्रपती संभाजीनगरपर्यंत सुद्धा हलक्याशा पावसाच्या सरी तुरळक भागांमध्येच पाहायला मिळतील. कोल्हापूरच्या पश्चिम भागात मध्यम ते जोरदार पाऊस राहतील. पूर्वेकडचा असेल तसा पावसाचा जोर कोल्हापूरमध्ये कमी होण्याची शक्यता आहे. बाकी उद्या सकाळच्या व्हिडिओमध्ये त्याच्यावर डिटेल अपडेट देऊ की कोणत्या तालुक्यात जास्त पाऊस असेल. तसेच सकाळच्या व्हिडिओमध्ये आपण सांगितलेच आहे की पुढील चौदा दिवसांचा म्हणजे पुढील नक्षत्राचा अंदाज देऊ. त्यासोबत मृग नक्षत्रात राज्यातील स्थिती काय राहिली, काय अंदाज होता त्याचासुद्धा विश्लेषण करूयात. मान्सूनचं जर आपण बोलायचं झालं तर हवामान विभागाने जसं मान्सून पुढे दाखल झालेलं सांगितलंय, मात्र आपली जी काही मान्सूनची लाईन आहे ती पालघरचं कव्हर केलेलं आहे. नाशिक, धुळेचाही काही भागांमध्ये मान्सून पोहोचला आहे.
छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेडपासून मग या ठिकाणी चंद्रपूर, भंडारा, गोंदियाच्या आसपासपर्यंत मान्सून वारे दाखल झालेले आहेत. आणि येत्या दोन ते तीन दिवसामध्ये मान्सून नागपूर, अमरावती, वर्ध्याच्या काही भागांमध्ये पुढे सरकेल असा आपला अंदाज आहे. बाकी हवामान विभागाचे जर उद्यासाठीचे इशारे पाहिले तर हवामान विभागाने उद्या अमरावती, यवतमाळ आणि गडचिरोली या तीन जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह मुसळधार पाऊस होण्याचा येलो ऑरेंज अलर्ट दिलेला आहे. आणि या ठिकाणी वाऱ्याचा वेग ताशी चाळीस ते पन्नास किलोमीटर इथपर्यंत जाऊ शकतो अशी सुद्धा शक्यता हवामान विभागाने वर्तवली. तसेच पुण्याच्या घाटाकडे मुसळधार पावसाचा अंदाज आहे, तर सातारच्या घाटाकडे मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. रत्नागिरी, सिंधुदुर्ग या दोन जिल्ह्यांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होईल असा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. तर ठाणे, रायगडमध्ये मुसळधार पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागातून देण्यात आला आहे. या व्यतिरिक्त पालघर, मुंबईमध्ये मध्यम पाऊस, कोल्हापूरमध्ये मध्यम पाऊस होण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. तसेच परभणी आणि लातूरमध्ये हलका पाऊस किंवा हलकी गर्जना होण्याची शक्यता हवामान विभागाकडून वर्तवण्यात आली. त्यानंतर नांदेड, हिंगोली, वाशिम, अकोला, बुलढाणा, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया आणि चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह सोसाट्याच्या वाऱ्यासह पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाकडून देण्यात आला आहे. बाकी नंदुरबार, धुळे, नाशिक, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, जालना, बीड, धाराशिव, सोलापूर आणि सांगली या जिल्ह्यांमध्ये क्वचितच हलक्याशा पावसाच्या सरी राहतील असा हवामान विभागाचा अंदाज आहे. आणि पुणे साताऱ्याचा सुद्धा घाटाकडील भाग वगळता इतर ठिकाणी हलक्याशाच पावसाची शक्यता हवामान विभागाकडून देण्यात आलेली आहे. धोक्याचे इशारे इतर ठिकाणी नाही आणि पुणे साताऱ्यामध्ये जो धोक्याचा इशारा आहे तो फक्त घाट विभागासाठी आहे, इतर विभागांसाठी नाही. बाकी सध्याच्या अंदाजामध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलवरती नवीन असाल आणि अशाच प्रकारचे हवामानाचे अंदाज तुम्हाला पाहायला आवडत असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. ही लिंक चॅनलची जी काही लिंक असेल किंवा आपल्या व्हिडिओची लिंक असेल ही सुद्धा तुम्ही आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती शेअर करू शकता. आणि पुढील सात दिवसाचा अंदाज हिंदी चॅनलवरती दिलेला आहे, तो जर पाहायचा असेल तर हिंदी चॅनलवरती उपलब्ध आहे, तो जाऊन नक्की पाहून घ्या.